मंडळी, भारताच्या राजकीय इतिहासात आतापर्यंत दोन मोठ्या सभा झाल्या. त्यात मराठ्यांचा योद्धा manoj jarange patil आणि भारताचे पंतप्रधान narendra modi यांच्या सभांनी विक्रम केले, पण त्यात पुन्हा एका सभेची भर पडली. तामिळनाडूतील मथुराई शहरात साऊथ चित्रपटाचा सुपरस्टार थलपती विजय याने अलीकडेच एक विराट सभा घेतली. मनोज जरांगे आणि थलपती विजय या दोघांच्याही सभांमध्ये लोकांचा लाखोंचा सागर उसळला. पण गंमत अशी की आता दोन्ही सभांचा विक्रम एकमेकांशी तुलना केला जाऊ लागला. हिंदी मीडियाने तर थलपती विजय यांच्या सभेला भारताच्या इतिहासातील सर्वात मोठी सभा असं नाव दिलं. पण खरा प्रश्न असा आहे की सर्वात मोठा विक्रम कोणाच्या नावावर झाला, कोणाची सभा सर्वात मोठी झाली? आज आपण याच दोन सभांची गोष्ट पाहणार आहोत आणि शेवटी ठरवू खरा विक्रम कोणाच्या नावावर झाला. नमस्कार मंडळी, मी विठ्ठल, तुम्ही बघताय Vedh.com. तुम्ही अजूनही हा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा. प्रसिद्ध तमिळ अभिनेता vijay thalapathy याने अलीकडेच मथुराईमध्ये एक विराट सभा घेतली, पण त्या सभेनं देशातील modi सरकार प्रचंड हादरून गेल्याचं समजतंय. गेले 5 दिवस हिंदी वृत्तवाहिन्यावर थलपती विजयच्या सभेबद्दलच बोललं जातंय. त्या सभेची चर्चा आता महाराष्ट्रात पण होत आहे. देशाच्या राजकीय इतिहासात एवढी मोठी सभा कधीच झाली नाही असं हिंदी विश्लेषक बोलताय. आणि मराठी विश्लेषक यांच्यानुसार 14 ऑक्टोबर 2023ला अंतरवाली सराटीत मनोज जरांगेच्या सभेचा रेकॉर्ड ब्रेक अजूनपर्यंत कोणी केलेला नाही. त्यामुळे आता vijay thalapathy आणि मराठा आंदोलक manoj jarange patil यांच्या सभेची तुलना केली जात आहे. एक अभिनय क्षेत्रातून येऊन आपल्या लोकप्रियतेला राजकीय भांडवलात बदलण्याचा प्रयत्न करतोय, तर दुसरा हक्क आणि अस्तित्वाची लढाई असं म्हणून आपल्या समाज बांधवांना आरक्षणाची लढाई किती गरजेची आहे हे सांगतोय. विजय म्हणजे साऊथ चित्रपटाचा सुपरस्टार, लाखोंचा लाडका अभिनेता. पडद्यावरच्या भूमिकेमुळे त्याने लोकांच्या मनात जागा मिळवली आणि आता तो थेट राजकारणाच्या मैदानात उतरला. त्याने आपला नवा पक्ष स्थापन करून त्याला तमिळगा वेत्रुहिवम काजगम अर्थात TVK हे नाव दिलं. मथुराईत झालेल्या सभेला प्रचंड गर्दी जमली होती. अंदाजे 5 ते 7 लाख लोक या सभेला उपस्थित असल्याचं बोललं जाते. विजयच्या सभेत त्याने बेरोजगारी, शिक्षण, आधुनिक तंत्रज्ञान, समानता या मुद्द्यावर तो आपल्या भाषणात लोकांना सांगत होता. पण ती लोक विजय हा साऊथ चित्रपटाचा सुपरस्टार तसेच लाखो लोकांचा लाडका अभिनेता, तसेच ही सभा मथुराई शहरात घेण्यात आली, त्यामुळे ही गर्दी होणं साहजिकच आहे. पण या उलट महाराष्ट्रात गेल्या काही वर्षात एक वेगळं चित्र दिसलं. मराठा समाजाच्या आरक्षणासाठी उभा राहिलेला नेता म्हणजे manoj jarange patil. Jarange Patil हे ना अभिनेता आहे ना पारंपरिक नेता आहे. 2023 पर्यंत मनोज जरांगे कोण आहे हे उभ्या महाराष्ट्राला माहीत नव्हतं. पण आपल्या समाजासाठी प्रामाणिकपणे उभं राहणं, संघर्ष करणं आणि जीवाची बाजू लावून लढणं ही त्यांची ताकद आहे. 2023 मध्ये अंतरवाली सराटी येथे एका छोट्या गावात झालेलं आंदोलन या संघर्षाचं टर्निंग पॉईंट ठरलं. पोलिसांनी आंदोलनावर लाठीमार केला आणि त्या एका घटनेनं महाराष्ट्र पेटला. काही दिवसातच manoj jarange patil हे नाव घराघरात पोहोचलं. त्यांच्या सभेला एवढी गर्दी जमली की मैदान, रस्ते, महामार्ग सगळे खचाखच भरले. सभास्थळ 100 एकरावर पसरलं होतं. पार्किंगसाठी 400 एकरची सोय केली होती, तरी जागा अपुरी पडली. रस्ते 15 किलोमीटरपर्यंत माणसांनी गच्च भरलेले होते. पोलीस आणि मीडियाच्या अंदाजानुसार जवळपास 1 कोटी लोक या सभेला उपस्थित होते. जरांगे पाटलांनी आपल्या भाषणातून नेहमी एकच संदेश दिला, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण भेटलंच पाहिजे. त्यांच्या आंदोलनाची पद्धत वेगळी होती. कलेक्टर ऑफिस किंवा तहसील पुढे बसण्यापेक्षा त्यांनी थेट ग्रामीण भागात उपोषण सुरू केलं आणि सरकारला तिथं यावं लागलं. यावरून असं समजतं, थलपती विजय आणि मनोज जरांगे यांच्या सभांमध्ये प्रचंड लाखोंची गर्दी जमली, पण कारणं वेगवेगळी होती. थलपती विजय हा एक स्टार असल्यानं त्याच्या करिश्म्यामुळे लोक आकर्षित झाले, पण जरांगे पाटलांच्या सभेला समाजाच्या प्रश्नामुळं, आरक्षणाच्या हक्काच्या लढाईमुळं एवढी गर्दी झाली. मंडळी, थलपती विजय थेट राजकारणात उतरत 2026 मध्ये निवडणूक लढवणार आहे, तर दुसरीकडे जरांगे पाटील थेट राजकारणात आले नाही. त्यांचं एकमेव लक्ष मराठा समाजाला आरक्षण मिळवून देणं आहे. तरी त्यांच्या सभांना लाखो लोक स्वखर्चाने येतात, कारण हा केवळ एक नेता नाही, तर समाजासाठी लढणारा एक योद्धा आहे. आता प्रश्न असा, खरा विक्रम कोणाचा झाला? तर हे तुम्हाला या सर्व माहितीवरून नक्कीच समजलं असेल. तर तुमच्या मते खरा विक्रम कोणाचा आहे, थलपती विजयचा की मनोज जरांगे पाटलांचा? हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. तसेच Vedh.comला सबस्क्राईब करायला विसरू नका.